नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. आज दिनांक 31 डिसेंबर.सन 2025 या वर्षाला निरोप, तसेच येणाऱ्या सन 2026 सालाकरिता आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बरेच शेतकरी मित्रांनी विचारणा केली आहे की साहेब, गेल्या 3 वर्षामधील आपले सर्व अंदाज एकदम बरोबर आले आहेत. सध्या पुढे दुष्काळ परिस्थिती राहणार असे ऐकण्यात येत आहे, तरी आपण आपला पुढील वर्षी म्हणजे 2026 सालाचा अंदाज द्यावा, त्यामुळे आम्हाला शेतीचे नियोजन करता येते. त्यामुळे मी सन 2026चा हवामान अंदाज आपणापुढे ठेवत आहे. तो पुढीलप्रमाणे. माहे जानेवारी महिन्यात पहिल्या 2 आठवड्याचा अंदाज मी परवाच दिला आहे. उर्वरित पुढील तिसऱ्या व चौथ्या आठवड्याचा अंदाज. राज्यात भाग बदलत अधूनमधून हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहण्याची शक्यता असून पावसाची शक्यता नाही. तसेच जानेवारी महिन्यात थंडीमध्ये चढ उतार पाहावयास मिळेल. माहे फेब्रुवारी महिन्यात पहिल्या आठवड्यात एखाद्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विदर्भ, मराठवाडा या विभागात ढगाळ हवामान राहून काही ठिकाणी पावसाची शक्यता राहील. पावसासोबत एखादे दुसरे ठिकाणी गारा पडण्याची पण शक्यता राहील. सदर कमी दाबाबद्दल मी ऑक्टोबर महिन्यातच आपणाला अंदाजात सांगितले आहे. तसेच फेब्रुवारी महिन्यात रात्रीच्या तापमानात चढ उतार राहील. तसेच माहे मार्च महिन्यात हवामान अधूनमधून ढगाळ होण्याची शक्यता राहील. स्थानिक वातावरणानुसार तुरळक हलक्या पावसाची शक्यता राहील, नाहीतर पाऊस नाही. माहे एप्रिल महिन्यापासून राज्यात तापमानात वाढ होणार असून साधारण तापमान 40 ते 42 अंशापर्यंत जाण्याची शक्यता राहील किंवा त्यापेक्षा थोडे अधिक होऊ शकते. याच काळात समुद्राच्या तापमानात वाढ होण्याची शक्यता राहील. एप्रिल महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात अधूनमधून हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश राहण्याची शक्यता असून एखादे दुसरे ठिकाणी हलका वादळी पाऊस पडण्याची शक्यता राहील. अशीच परिस्थिती शेवटच्या आठवड्यात राहण्याची शक्यता राहील. तसेच मे महिन्यात अजून तापमानात वाढ होण्याची शक्यता असून साधारण तापमान 44 ते 46 अंश राहण्याची शक्यता राहील. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर वातावरणात बदल जाणवू लागेल.
वातावरण ढगाळ बनून स्थानिक वातावरणानुसार वादळी वाऱ्यासह, ढगाच्या गडगडाटासह, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात एखादे डिप्रेशन बनण्याची शक्यता राहील. तसेच मान्सून केरळमध्ये वेळेवर दाखल होण्याची शक्यता राहील. तसेच माहे जून महिन्यामध्ये दुसऱ्या आठवड्यात अरबी समुद्रात एखादे कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता राहील. राज्याच्या पश्चिम भागात पाऊसमान बऱ्यापैकी राहील. राज्याच्या इतर भागात पहिले 3 आठवडे विस्कळीत स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता राहील. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अरबी समुद्रात एखादे डिप्रेशन बनण्याची शक्यता असून ते काही काळ चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण करेल. त्यामुळे जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात व जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बऱ्यापैकी पाऊसमान राहण्याची शक्यता राहील. या काळात काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. माहे जुलै महिन्यामध्ये राज्यात पश्चिम भाग सोडला तर राज्याच्या इतर भागात पाऊस ओढ धरेल. अधूनमधून काही जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडेल, अर्थात विस्कळीत स्वरूपात पाऊस पडेल. ऑगस्ट महिन्यामध्ये जुलैसारखीच परिस्थिती पाहायला मिळेल. सप्टेंबर महिन्यात पहिले 3 आठवडे विस्कळीत स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता राहील. सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून राज्यात पाऊस जोर धरू लागेल. राज्याच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. ऑक्टोबर महिन्यात पहिले 3 आठवडे राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. शेवटच्या आठवड्यात स्थानिक वातावरणानुसार मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. याच महिन्यात वार्षिक सरासरी गाठण्याची शक्यता राहील किंवा सरासरी थोडी कमी राहील. नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात राज्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात स्थानिक वातावरणानुसार काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. त्यामुळे दिवाळीमध्ये या भागातील काही ठिकाणी स्थानिक वातावरणानुसार तुरळक ते हलका पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात बऱ्याच भागात हवामान ढगाळ राहण्याची शक्यता असून काही ठिकाणी स्थानिक वातावरणानुसार पाऊस पडण्याची शक्यता राहील. एकंदरीत सन 2026चा पाऊसमानाचा विचार केला तर पाऊसमान कमी राहण्याची शक्यता असून दुष्काळ पडण्यासारखी परिस्थिती सध्या तरी दिसत नाही.
पाऊस अधूनमधून ओढ देत विस्कळीत स्वरूपात पडणार आहे. फक्त सप्टेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा व ऑक्टोबर महिन्याचा पहिले 3 आठवडे पाऊसमान चांगले आहेत. सदर अंदाज दूरचा असल्यामुळे अचानक स्थानिक वातावरणातील बदलामुळे या दिलेल्या अंदाजात 10 ते 20% बदल होण्याची शक्यता राहील. सदर हा अंदाज आपल्या मोबाईलमधील इतर ग्रुपवर पाठवावा, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांना ही माहिती मिळू शकेल व त्या शेतकरी मित्रांना पण शेतीचे नियोजन करता येईल. सदर असा हा प्राथमिक अंदाज 2026चा मी आपणापुढे सांगितला आहे. सदर सर्व महिन्याची सर्व माहिती असलेला असा हा अंदाज राज्यातून मी सर्वप्रथम देत आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.